अक्कलकोट शहराला चोवीस तास वीज पुरवठा करण्याबाबत सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे तसेच उन्हाचा पारा दिवसेंदिवस अधिकच तीव्र होत चाललेला आहे, त्यामुळे उष्माघाताचे रुग्ण वाढत आहेत, त्याचे शहरातील लोकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. त्यामुळे आपल्या महावितरणचा वीज पुरवठा खंडित न करता चोवीस तास दिवस असो किंवा रात्र असो कायमस्वरूपी वीज पुरवठा अखंडित राहिला पाहिजे, जेणेकरून सर्व शहरवासियांना या उन्हाच्या तीव्रतेपासून वाचण्यासाठी निदान घरांमध्ये, दुकानांमध्ये किंवा अन्य ठिकाणी पंखे, कूलर, एसी चालू ठेवण्याकरता वीज पुरवठा चालू पाहिजे, अन्यथा अंगाची लाही लाही होऊन उष्माघाताचे जीवितहानी होण्याची शक्यता आहे. या बाबीचा गांभीर्याने विचार करून अक्कलकोट शहराला चोवीस तास वीज पुरवठा करण्यात यावा असे निवेदनाद्वारे विनंती करण्यात आली आहे. यावेळी रिपाई शहराध्यक्ष अजय मुकणार, सरचिटणीस शुभम मडिखांबे, दशरथ मडिखांबे, आकाश मडिखांबे, भीम मडिखांबे आदी उपस्थित होते. एकीकडे शासन वारंवार सांगत आहे घराच्या बाहेर पडू नका, चाळीस पंचेचाळीस डिग्री तापमान असल्यामुळे प्रत्येकाने आपापली काळजी घ्यावी असे शासनाने वारंवार नागरिकांना टीव्ही प्रसार माध्यमातून आवाहन केले आहे. तरी अक्कलकोट महावितरण कंपनी याचा गांभीर्यपूर्वक विचार करत नाही याची खंत वाटते, असे मत रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी व्यक्त केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.